स्थानिक भूमिपुत्रांना त्याचा न्याय मिळण्याकरता, त्यांच्या जागेचे पैसे मिळण्याकरता आणि ट्रॅफिकची समस्या सुद्धा सॉल्व्ह होण्याकरता कुठेतरी हा प्रश्न निकाली निघण्याच्या एक अंतिम टप्प्यावरती आहे. काल संध्याकाळी मी सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहिलं की भोसरी विधानसभेचे आत्ताचे आमदार महेश लांडगे यांनी त्या ठिकाणी या संदर्भातलं पत्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना या ठिकाणी दिलं. तर मला असं वाटतं की ज्याची सुरुवात गेल्या 4 महिन्यापासून झालेली आहे, आम्ही त्याच्यासाठी बऱ्याच वर्षापासून भांडतोय आणि आज तो कुठेतरी प्रश्न निकाली निघतोय आणि ह्यांना आज 4 महिन्यांनी त्या ठिकाणी आमदारांना जाग आली आणि त्या ठिकाणी तसं त्यांनी पत्र दिलं. हा म्हणजे या ठिकाणी आयत्या बिळावर नागोबा असा हा प्रकार आहे. नमस्कार, मी पंकज भालेकर, मी माजी नगरसेवक पिंपरी चिंचवड महानगरपालिका. मी तळवडे रुपीनगर प्रभागाचं 2017 ते 2022 मध्ये प्रतिनिधित्व केलेलं आहे. मला आज आपल्याशी अत्यंत एक महत्त्वाच्या विषयावरती बोलायचं आहे, कारण की आमच्या तळवडे प्रभाग हा पिंपरी चिंचवड शहर आणि चाकण MIDC असेल ह्यांना एक जोडणारा असा प्रभाग आहे. आज मुख्य रस्ता पिंपरी चिंचवड शहरातून हजारो नागरिक एक उदरनिर्वाहासाठी तळवडे स्मॉल स्केल इंडस्ट्रीज असेल, तुमचं IT park असेल आणि चाकण MIDC या ठिकाणी जात असतात. त्यामुळे आमच्या इथं ट्रॅफिकचा प्रश्न हा फार गेल्या बऱ्याच वर्षापासून एक जटिल प्रश्न झालेला आहे. हा ट्रॅफिक प्रश्नावर सोल्युशन काढायचं यासाठी म्हणून आम्ही या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी एक नवीन पर्यायी रस्ता करावा अशी या ठिकाणी एक सूचना करण्यात आली. पण पर्यायी रस्ता करत असताना तो रस्ता जो महानगरपालिकेचा DP रस्ता आहे तर तो जर ताब्यात घ्यायचा असेल तर त्या ठिकाणच्या स्थानिक शेतकऱ्यांना त्या ठिकाणी चांगला मोबदला मिळाला पाहिजे. पण आमच्याकडे मुख्य अडचण आहे तळवडे प्रभाग आमचा हा संपूर्ण रेड झोनमध्ये येत असल्या कारणानं त्या ठिकाणी रस्ता जर भूसंपादनाद्वारे घ्यायचा तर महानगरपालिका बराचसा पैसा त्या ठिकाणी द्यावा लागतो. पण TDR स्वरूपात जर घ्यायचा झाला तर त्या ठिकाणी TDR हा रेड झोनमध्ये निम्माचे म्हणजे 0.5 आहे. तर आमची मुख्य मागणी अशी होती की तो TDR हा शहरातील इतर भागाप्रमाणे डबल मिळावा, एक एक मिळून त्याचा दुप्पट मिळावा अशी आमची मागणी होती. मग त्याकरता जर शेतकऱ्यांना चांगले जर पैसे मिळाले, रेडी रेकनरचा दर पण तळवडे प्रभागामध्ये कमी आहे एकदम, तर जर आपला TDR शहरातील इतर भागाप्रमाणे मिळाला तर शेतकऱ्यांना सुद्धा एक चांगला त्याचा मोबदला मिळेल, शेतकरी सुद्धा खुशीने या ठिकाणी जागा देतील आणि एक पर्यायी रस्ता चांगला तयार होईल आणि आमच्या जो ट्रॅफिकची समस्या आहे तो दूर होईल. म्हणून याच्याकरता मी 9 फेब्रुवारी 2024 रोजी अजितदादांना एक पत्र दिलं. मला या ठिकाणी आपल्याला ते पत्र दाखवायचे. मी त्या ठिकाणी पुण्यामध्ये 9 फेब्रुवारी 2024 रोजी अजितदादांची VIP circuit हाऊसला पुण्यामध्ये मीटिंग झाली. त्यावेळेस त्या मीटिंगला मी स्वतः आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष अजितभाऊ गव्हाणे असतील, मी असेल, आम्ही त्या ठिकाणी उपस्थित होतो. त्या ठिकाणी आयुक्त महानगरपालिकेचे उपस्थित होते शेखर सिंग साहेब. त्यावेळेस अजितदादांना हा प्रश्न सांगितला तर त्यावेळेस अजितदादांना हा प्रश्न त्यांनी आयुक्तांच्या लगेच कानावरती घातला. त्यानंतर असं निदर्शन आलं हा आपल्या नगर विकास विभागाशी संबंधित आहे. मग त्यावेळेस लगेच उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी आपल्या राज्याचे नगर विकास विभागाचे प्रधान सचिव यांच्याशी फोनद्वारे संपर्क केला. मग त्यावेळेस अजितदादा असतील, नगर विकास विभागाचे प्रधान सचिव असीम गुप्ता साहेब असतील, आयुक्त साहेब असतील, यांचे सर्व एकमेकांशी बोलणं झालं आणि त्यात असं त्याच्यामध्ये कन्क्लुजन झालं की आपण हा प्रस्ताव, ह्याच्या संदर्भातला प्रस्ताव शासनाकडे पाठवा. मग लगेच अजितदादांनी आयुक्तांना आदेश दिले की अशा स्वरूपाचा प्रस्ताव TDR हा इतर भागांप्रमाणे रेड झोन मधला TDR देखील इतर भागांप्रमाणे व्हावा यासाठी आपण प्रस्ताव पाठवावा असे आयुक्तांना आदेश दिले. मग नंतर त्यानंतर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने आयुक्तांच्या माध्यमातून तसा प्रस्ताव नगररचना विभागाकडून तयार करण्यात आला आणि मला या ठिकाणी आपल्याला दाखवायचे तो प्रस्ताव या ठिकाणी आयुक्तांनी 7 तारखेला म्हणजे 7 मार्च रोजी या ठिकाणी आयुक्तांची स्वाक्षरी बघा या ठिकाणी 7 तारखेला या ठिकाणी आयुक्तांनी प्रस्तावावर त्या सही केली, तो प्रस्ताव तयार केला आणि तो आपल्या महाराष्ट्र शासनाच्या नगर विकास विभागाकडे या ठिकाणी 14 मार्च 2024 रोजी इनवर्ड करण्यात आला. ही त्याची कॉपी आहे, इथं नगर विकास विभागाचं या ठिकाणी पोच सुद्धा आहे आणि ही 14 तारखेला हा तिथं प्रस्ताव दिला आणि त्यानंतर मी लगेचच म्हणजे 22 मार्च 2024 रोजी त्या ठिकाणी परत पुन्हा एकदा आदरणीय अजितदादांची मंत्रालयामध्ये भेट घेतली आणि तिथं भेट घेतली असता त्या ठिकाणी मी अजितदादांना परत त्या संदर्भातलं की असा असा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने प्रस्ताव आपल्या महाराष्ट्र शासनाच्या नगर विकास विभागाला दिलेला आहे, त्याच्या संदर्भात एक स्मरणपत्र दिलं. त्या ठिकाणी बघा, या ठिकाणी बघा उपमुख्यमंत्री कार्यालयाची पोच देखील आहे आणि त्याच वेळेस त्याच 22 तारखेला तोच त्याची एक कॉपी मी नगरी विकास विभागाच्या दिली, त्यांची पण पोच या ठिकाणी 22 मार्च रोजीची आहे. मग या ठिकाणी अजितदादांच्या माध्यमातून हा प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न कसोशीने या ठिकाणी प्रयत्न चालू आहे. पण त्यानंतर नगर विकास विभाग, आपल्या राज्याच्या नगर विकास विभागाने याच्या संदर्भातला अभिप्राय आपल्या महाराष्ट्र राज्याच्या नगररचना आणि मूल्य निर्धारण विभाग महाराष्ट्र राज्य पुणे येथील जे कार्यालय तेथील संचालक अविनाश पाटील साहेब आहेत, तर त्या ठिकाणी त्यांच्या विभागाशी त्याचा अभिप्राय मागितला आणि आता तो अभिप्राय मला वाटते त्या ठिकाणी अभिप्राय पुढील आठवड्यामध्ये तो मंत्रालयात जाणार आहे. आणि जवळपास हा प्रश्न TDR हा तळवडे रेड झोन भाग असू द्या, ब्ल्यू लाईन असू द्या, रस्त्यांकरता जो हा TDR आपण मिळणार आहे हा फक्त भूसंपादनाच्या प्रक्रियेकरता, रस्त्यांकरता, स्थानिक भूमिपुत्रांना त्याचा न्याय मिळण्याकरता, त्यांच्या जागेचे पैसे मिळण्याकरता आणि ट्रॅफिकची समस्या सुद्धा सॉल्व्ह होण्याकरता हा जो TDR मिळणार आहे ह्याची कुठेतरी हा प्रश्न निकाली निघण्याच्या एक अंतिम टप्प्यावरती आहे. अंतिम टप्प्यावरती असताना काल मला असं समजलं, काल संध्याकाळी मी सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहिलं की भोसरी विधानसभेचे आत्ताचे आमदार महेश लांडगे यांनी त्या ठिकाणी या संदर्भातलं पत्र काल राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना या ठिकाणी दिलं असं मी सोशल मीडियाला पाहिलं. तर मला असं वाटतं की ज्याची सुरुवात गेल्या 4 महिन्यापासून झालेले आहे. आम्ही त्याच्यासाठी बऱ्याच वर्षापासून भांडतोय आणि आज तो कुठेतरी प्रश्न निकाली निघतोय आणि ह्यांना आज 4 महिन्यांनी त्या ठिकाणी आमदारांना जाग आली आणि त्या ठिकाणी तसं त्यांनी पत्र दिलं. हा म्हणजे या ठिकाणी आयत्या बिळावर नागोबा असा हा प्रकार आहे. मला या ठिकाणी सांगायचे की हा निश्चितच हा प्रश्न या ठिकाणी आम्ही आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, आमचे शहराध्यक्ष अजितभाऊ गव्हाणे असतील, मी स्वतः या ठिकाणी हा प्रश्न निश्चित येत्या काही काळात मार्गी लागणारच. आणि हा जो ट्रॅफिकचा जटिल प्रश्न आहे, स्थानिक भूमिपुत्रांना त्यांच्या जमिनीचा योग्य मोबदला मिळाला पाहिजे, हा प्रश्न निश्चित या ठिकाणी मार्गी लागणार. पण मला या ठिकाणी सांगायचे की मेहनत करे मुर्गा और अंडा खाए फकीर अशी ही गत झालेली आहे. कारण की आम्ही गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी पाठपुरावा करतोय. त्यांना कोणी 10 वर्षापासून ते आमदार आहे, आज 10 वर्षापासून त्यांना कोणी हा प्रश्नाला हात घालायला अडवलं होतं का? आज आम्ही हा प्रश्न मांडून कुठेतरी तडीस नेतोय, तरी श्रेयवाद घेण्यासाठी कुठेतरी एक प्रयत्न करायचं हे काही बरोबर नाही. मला या ठिकाणी सांगायचे, निश्चित मी स्वतः पंकज भालेकर, आमचे शहराध्यक्ष अजितभाऊ गव्हाणे असतील, राज्याचे मुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, आम्ही या माणसा मार्ग या सर्वांच्या माध्यमातून हा प्रश्न येत्या काही काळात मार्गी लावणारच आणि ट्रॅफिकची समस्या सोडवणारच, एवढंच मला या ठिकाणी सांगायचे. या ठिकाणी मी हे सगळं सांगून थांबतो. धन्यवाद.